नमस्कार. मकरसंक्रांतीला तीळ आणि गुळापासून वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात, परंतु मी दाखवल्याप्रमाणे तीळ आणि गुळापासून तुम्ही एकदा ही रेसिपी केली की त्याची चव कधीच विसरणार नाही. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम गॅसवरती पॅनमध्ये 1 वाटी मी विदाऊट पॉलिश तीळ टाकून घेतलेले आहे. आता हे तीळ आपण 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती सतत परतत खरपूस असे भाजून घेणार आहोत. गॅसची मोठी आच करून त्यावरती तीळ भाजून घेतले की तिळाची चव ही कडवट अशी लागते, त्यामुळे मध्यम आचेवरतीच खमंग असे आता आपण इथे 2 ते 3 मिनटं तीळ भाजून घेऊयात. 3 मिनिटांनंतर इथे खरपूस असे तीळ भाजलेले आहेत. विदाऊट पॉलिश घेतलेले तीळ हे भाजलेत का नाही ते पटकन कळत नाही, तर त्यावेळेस तीळ तडतडायला लागले की समजायचं तीळ हे व्यवस्थित भाजलेले आहेत. तर ह्या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यावा आणि जे भाजलेले तीळ आहेत ते एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता थंड झालेले तीळ मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊन मिक्सर चालू बंद करून आपण हे तीळ जाडसर असे वाटून घेणार आहोत. तिळाला वाटताना तेल सुटेपर्यंत तीळ अजिबात बारीक वाटू नयेत. गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊयात. पॅनमध्ये सर्व जिन्नस टाकल्याशिवाय गॅस अजिबात चालू करू नये. आता आपण त्यामध्ये अर्धा वाटी रूम टेम्परेचरवरील दूध ओतून घेतलेले आहे. आता त्याच वाटीने अर्धा वाटी मिल्क पावडर टाकून हे व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. पॅनमध्ये सर्व जिन्नस टाकण्या अगोदर तुम्ही गॅस चालू केला की दुधाच्या घोटाळ्या होतात, त्यामुळे सर्व जिन्नस पॅनमध्ये टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित स्मूथ एकत्रित झाल्यानंतरच गॅस चालू करून घ्यावा. तर ह्या ठिकाणी सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झालेले आहे. आता गॅस चालू करून मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनटं दुधामध्ये आपण मिल्क पावडर छानपैकी शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे दुधामध्ये मिल्क पावडर शिजवून घेतल्यामुळे दूध पावडरचा कच्चेपणा हा पूर्णपणे कमी होतो. दुधामध्ये मिल्क पावडर अशा प्रकारे शिजवून घेतल्यामुळे दूध छान घट्ट तर होतेच आणि छान क्रीमी असे देखील दिसते. 3 मिनिटांनंतर सुरुवातीपेक्षा दूध इथे घट्ट आणि छान क्रीमी असे झालेले दिसत आहे. दुधामध्ये दूध पावडर शिजवताना सतत परतत असल्यामुळे खाली अजिबात लागले जात नाही. खाली लागले की करपट असा वास येतो.
आता त्यामध्ये जी तिळाची भरड करून घेतलेली आहे ती टाकून घेऊयात. त्यानंतर अर्धा वाटी भाजलेला जाडसर असा दाण्याचा कूट देखील मी टाकून घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस मिक्स करताना गॅसची आच ही मध्यमच असावी. ज्या वाटीने तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने मी ह्या ठिकाणी सर्व जिन्नस घेतलेले आहे. मिक्स करत असताना पहा छान दाटसर असे हे मिश्रण होत आहे. आता 1 ते 2 मिनिटं आपण अशा प्रकारे हे व्यवस्थित सतत परतत मिक्स करून घेणार आहोत. या मकरसंक्रांतीला तुम्ही ही अनोखी रेसिपी केली की सर्वच जण विचारतील कशी केली. तीळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी सुरीने बारीक चिरून घेतलेला मी साधा गूळ टाकून घेतलेला आहे. तीळ आणि शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये गूळ आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तीळ आणि शेंगदाण्यामध्ये गूळ टाकून व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर गूळ वितळला जातो आणि त्यामुळे तीळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण इथे पातळ झालेले दिसत आहे. आता त्यामध्ये एक पाव चमचा आपण वेलची पूड टाकून 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती छान हे मिश्रण घट्ट होईपर्यंत सतत परतत परतून घेणार आहोत. 3 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी हे मिश्रण छान घट्ट आणि स्मूथ असे झालेले दिसत आहे. आता आपण हे मिश्रण गॅस बंद करून एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी एका ताटामध्ये हे मिश्रण मी आता काढून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी ह्या मिश्रणाला छान बाजारात मिळणारा कंदी पेढ्यासारखा कलर आलेला दिसत आहे. हे मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून मी त्याचे पेढे करून घेणार आहे. समजा तुम्हाला पेढे करायचे नसतील तर ताटाला खाली थोडेसे तूप लावून त्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊन अर्धा तास फ्रीजमध्ये सेट करून तुम्ही त्याला बर्फीचा आकार दिला तरी चालेल, किंवा तुम्ही या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल करून ते भाजलेल्या तिळामध्ये घोळवून घेतले तरीही चालतील. दिसायला देखील खूप सुंदर असं दिसेल. मिश्रण हलकेसे थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. हातावरती हा गोळा वळून झाल्यानंतर मी अशा प्रकारच्या मिक्सरने पेढ्याचा त्याला आकार देऊन घेणार आहे. दिसायला पहा किती सुंदर असा इथे पेढा दिसत आहे. तसंच हे पेढे वळताना हाताला तूप लावण्याची अजिबात आवश्यकता नाही. समजा तुम्ही ह्या रेसिपीपासून बर्फी तयार केली की त्याला तिळगुळाची बर्फी असे देखील नाव देऊ शकता. पेढे तयार झाल्यानंतर त्यावरती काजू, बदाम किंवा पिस्ताचे काप लावले तर अजून दिसायला देखील खूप सुंदर असे दिसतील. परंतु मला अशा प्रकारे प्लेनच पेढे आवडतात, कारण की दिसायला देखील ते छान कंदी पेढ्यासारखे दिसतात.
खाव्याचे पेढे करताना खावा भाजून घेऊन तो व्यवस्थित मळून झाल्यानंतरच पुन्हा ते पेढे केले जातात, परंतु ह्या मिश्रणामध्ये मिश्रण अजिबात मळून घेण्याची आवश्यकता नाही. पेढे करताना हाताला तूप लावले नाही तरी देखील पहा पेढ्यांना किती छान चकाकी येत आहे. तर ह्या ठिकाणी सर्व मी पेढे करून घेतलेले आहे. दिसायला पहा छान कंदी पेढ्यासारखे हे दिसत आहे. चवीला तर हे पेढे एक नंबर असे लागतात. तर ह्या मकर संक्रांतीला तुम्ही देखील अशाच प्रकारे पेढे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.